लोक हातातलं हिसकून घेतील पण नशिबातलं नाही घेता येणार त्यांना, कारण न्याय त्यांच्यापाशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामींची सेवा मी कशी करायला लागले किंवा स्वामींची माझी भेट कशी झाली त्याचीच माहिती मी तुम्हाला थोडक्यात आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण सेवा खूप अशा शेअर केलेल्या आहेत मी तुमच्यासोबत, पण मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले तर बघा, स्वामींची सेवा करायला स्वामींची माझी आधी काहीच ओळख नव्हती. स्वामी आहेत, स्वामी असे दिसतात किंवा स्वामींची सेवा करायला पाहिजे, काही काही माहिती नव्हतं. सेवामध्ये मी एकदम झिरो होते आणि मी काहीच करत नव्हते. फक्त मंगळवार, तेव्हा मी गुरुवार पकडायचे, म्हणजे गुरुवारचा उपवास असायचा मला. आणि जेच आपले समजा आपण सणावाराला जे करतो, देवांची पूजा किंवा आपण सणावाराला जी पूजा पाठ सेवा करतो तीच मी करायची. एरवी बाकी दुसरं काही येत नव्हतं मला. म्हणजे स्वामींची सेवा मी तेव्हा सेवेमध्येच नव्हते. पण एक वेळेस एक प्रसंग असा आला, जेव्हा आम्ही दोघंच होतो, हे ड्युटीला जायचे आणि मी दिवसभर घरी एकटीच राहायचे. मग मी शेजारच्या काकूकडे जाऊन बसायचे. आता सकाळी सगळ्यांच्याच घरी धावपळ असायची आणि मग त्या सकाळी धावपळीमध्ये म्हणजे 10:30च्या आरतीला त्या रोज कंटिन्यू केंद्रात जायच्या आणि आता ज्या केंद्रात मी जाते त्याच केंद्रात त्या यायच्या. बघा, स्वामींनी मला आता म्हणजे एकदा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर केंद्र आहे, इतक्या जवळ मला स्वतःचं घर स्वामींनी दिलं. म्हणजे माझ्या नशिबात होतं ते. आणि माणसाचं स्वामी सेवा बघत नाही, स्वामी अंतःकरण बघत असतात. तुमचं मन किती शुद्ध आहे ते स्वामी बघत असतात. तर त्या काकू तिथे केंद्रात आरतीला यायच्या आणि मी त्यांच्याकडे जाऊन बसायचे. तर कारण मी घरी एकटीच असायचे, हे ड्युटीला गेले की मला करमत वगैरे नसायचं, कारण दोघांचं काम किती, घरी थोडंसंच काम असायचं, तेव्हाच माझं काम आवरायचं. आणि त्या काकूंचं कसं, आता त्यांचा संसार म्हणजे लेकरं बाळं सगळं, मुलं बाळं, त्यांना त्यांचं काम भरपूर त्यांना असायचं, सकाळची धावपळ त्यांची असायची. तर इतका धावपळीमध्ये त्या 10:30च्या आरतीला केंद्रात जायच्या आणि मग मला म्हणजे विचार पडायचा, ह्या इतक्या म्हणजे घरचे एवढे सकाळचं रुटीन कसं असतं, किती धावपळीचं असतं, तितक्या धावपळीत त्या केंद्रात जायच्या. मग मला असं वाटायचं ह्या जात्यात कुठं नेमक्या, इतकं कामं वगैरे सगळं टाकून, म्हणजे त्या घडीचा काटा 10वर काटा गेला की हातात जे काम आहे ते जसेल तसं ठेवून लगेच पळायचं. तर एक वेळेस मग मी पण म्हटलं त्यांना, मला पण यायचं तुमच्यासोबत. मग त्या म्हटल्या चाल ना. मग मी पण गेले त्यांच्यासोबत. काहीच माहीत नाही, मुजरा कसा करायचा ते सुद्धा माहिती नव्हतं. तर आरतीला गेले, आरती येत नव्हती, काही नव्हती, आपलं आरतीला उभं राहायचं हात जोडून आणि आपोआपच आले. म्हणजे माहितीच नाही काही त्याच्यामधली, तर काय आपण काहीच करू शकत नाही. मग असं 2-3 वेळेस मी त्यांच्यासोबत गेले. मग मला आवड निर्माण झाली, मग मी सारखी जायला लागले. मग त्या काकूंचं कधी मधी समजा नाही जाणं झालं काही कामा व्यतिरिक्त वगैरे, तर मग मी एकटी जायचे. मग मला इतकी आवड निर्माण झाली की मग मी कंटिन्यू आरतीला जायचे, कंटिन्यू न चुकता. मग मी सकाळी 10:30च्या आरतीला जायचे, संध्याकाळी 6:30च्या पण आरतीला जायचे, 2 टाईम आरतीला जायचे मी.
तर मला आवड निर्माण झाली. आणि मग एक वेळेस असा दत्त जयंतीचा सप्ताह आला, त्याच्यात मी पारायणाला सुद्धा बसले. तसं मला देवांची आवड पहिल्यापासून होती, म्हणजे घरी पण सणावाराला किंवा कशाला पण घरची देवपूजा झालं, पूजापाठ देवपूजा मांडणं झालं, काही सणासुदीला तर मीच करायचे सर्व. तर मग मी सप्ताहाला पारायणाला बसले गुरु दत्त जयंतीच्या वेळेस. पारायण केलं, केंद्रातच केलं सामूहिक पद्धतीने, कारण आपण म्हणतो ना की नवीन जो सेवेकरी असतो त्याला काही नाही येऊ द्या, पण स्वामी त्याची सेवा स्वीकार करतातच. तर पारायण केलं सामूहिक पद्धतीमध्ये ते पारायण केलं. त्याच्यानंतर सप्ताहामध्ये किती सेवा असतात केंद्रामध्ये, मग मी सकाळी जे जायचे की मी संध्याकाळी 7-8 वाजता म्हणजे स्वयंपाकाच्या वेळेसच घरी यायचे. तर म्हणजे केंद्रात सप्ताहामध्ये जितक्या सेवा व्हायच्या तितक्या मी करायचे. घरी मला आता हे काही बोलत नव्हते आणि दिवसभर ते घरी नसायचे, मग मला करमत नसायचं. माझा वेळ चांगला जायला लागला केंद्रामध्ये, मला करमायला लागलं, माझं मन रमायला लागलं. आणि मग मी सप्ताहाच्या वेळेस म्हणजे मी पारायणाला बसले, त्याच्यानंतर प्रहरची सेवा घे, त्याच्यानंतर याग कर, त्याच्यानंतर स्वामीचरित्र राहायचं, हवन राहायचं, म्हणजे मी ज्या काही सेवा राहायच्या सगळ्या सहभागी व्हायचे. त्याच्यातलं येत काहीच नव्हतं मला, पण मी तिथे बसायचे. आणि मग असं करून करून सप्ताह झाला, पूर्ण सप्ताह झाला. त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू आरतीला जायचे, कंटिन्यू. मग जात जात आवड निर्माण झाली. मग त्याच्यानंतर मग मी माळ नव्हती, मला माळ घेतली जप माळ करायला. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ घेतला. त्याच्यानंतर मग मी घरी सेवा करायला लागले. जर केंद्रात आपण एखाद्या वेळेस नाही झाली तर घरी सेवा करायची. मग केंद्रातले मार्गदर्शन केंद्रामध्ये करायचे, तर मग घरी ते उपाय करायचे. तेव्हाची परिस्थिती खूप जास्त बिकट होती, खूप. आता हे जे काही वैभव जे आलेलं आहे ते लोकांना दिसतं, पण आपले अगोदरचे दिवस जे असतात ते लोकांना नाही दिसत. त्यांना असं वाटतं इतकं आलंच कसं काय त्यांच्यामुळे. आणि खूप जळतात लोकं, आपले नातेवाईक नसतात, आपले काय भावकी नसते, पण उगाच ते जळतात लोकांवर. तर असो, आपल्याला कोणाला काही म्हणायचं नाही आहे, स्वामी बघून घेतील. तर स्वामी मग मी अशी स्वामींच्या सेवेमध्ये आले. म्हणजे स्वामींच्या रूपी मला त्या काकू भेटल्या, त्या काकूंच्यामुळे मी केंद्रात यायला लागले. म्हणजे कुठे ना कुठे स्वामींचीच इच्छा, स्वामींनीच त्या काकूंना माझ्यापर्यंत पाठवलं आणि स्वामी त्या काकूंच्यामुळेच मी ह्या केंद्रामध्ये, ह्या मार्गामध्ये आले. आणि खरंच खरंच म्हणजे मी म्हणते हा मार्ग मला मिळाला, मी आज इथे आहे. जर मला हा मार्ग मिळाला नसता तर मी विचारसुद्धा करू शकत नाही मी कुठे असले असते आणि कोणत्या परिस्थितीमध्ये मी असले असते. कारण हा मार्ग मला मिळाला आणि खरंच जो कोणी अडचणीमध्ये आहे, जो कोणी दुःखामध्ये आहे, सर्वांनी खरंच स्वामींची सेवा करून बघा. तुमची तुटक मुटक का होईना स्वामी सेवा स्वीकार करतातच. फक्त आपलं अंतःकरण आणि आपली मनशुद्धी ही चांगली पाहिजे.
मनाची शुद्धीकरण चांगलं पाहिजे, अंतःकरण माणसाचं चांगलं पाहिजे, ते स्वामींना जास्त आवडतं. एक वेळेस तुम्ही स्वामींची सेवा कमी केली तरीही चालते, पण मन चांगलं पाहिजे, तुमचे कर्म चांगले पाहिजे. आणि कुठे ना कुठे स्वामींना माझी सेवा आवडलीच असेल, पण माझं, मी काय म्हणते, माझं मन, मी समोरच्या व्यक्तीला मी एकदम फडकन बोलत असते, मी कोणाला तोंडावरच बोलत असते, माघारी मी कोणाला काहीच बोलत नाही. आणि माझ्याकडून जर चुकलेलं असेल तर मी चूप बसते आणि गलती स्वीकार करत असते, कारण आपलं चुकलेलं असतं. पण हां, आपलं नाही चुकून आपली गलती नसतानाही समोरचा जर उद्धटवाणी आपल्याला बोलत असेल तर मग त्या अशा व्यक्तीला मग कसं उत्तर द्यायचं, मग ते आपल्याला चांगलंच माहिती असतं. त्याच्यामुळंच मी म्हणते ना, इतक्या कठीण प्रसंगामधून मी बाहेर आलेली आहे, कारण कुठे ना कुठे स्वामींची साथ होती आणि स्वामींना पण माहिती होतं की हिचं अंतःकरण कसं होतं किंवा ही कशी होती, हिचं मन कसं होतं. आणि ते स्वामींनी सर्व काही बघूनच मला दिलेलं आहे, जे काही आहे आज माझ्यापाशी ते. त्याच्यानंतर एक वेळेस असा प्रसंग आला आयुष्यामध्ये, कारण त्यांना ड्युटी चांगली लागली होती, पण अचानक मधातच स्पीड ब्रेकर आला आणि ड्युटी त्यांची ती गेली. त्याच्यानंतर काय, आता ते घरी राहिले. मग आमचं घर जे आहे ते सर्व त्यांच्याच, ते ड्युटी करत होते, जे काही येत होतं त्याच्यावरच चालायचं, दुसरा काही आधार आम्हाला नव्हताच. आणि मग कसं माणसाला, कसं गडी माणसाला घरातल्या काम असलं तर ते खुश असतात आणि त्यांचं काम व्यवस्थित नसलं की ते नाराज राहतात. मग त्यांचं तसंच काहीतरी झालतं. मग मी एक वेळेस सहज त्यांना बोलले आणि तुम्ही केंद्रात जा, स्वामींना एक श्रीफळ ठेवा आणि विनंती करा. आणि तसं तर माझी पण सेवा सुरूच होती. त्यांनी ऐकलं माझं आणि ते केंद्रात गेले, स्वामींना श्रीफळ ठेवलं आणि त्यांच्या मनातली काही अडचण असेल किंवा इच्छा असेल ती त्यांनी बोलून दाखवली आणि लगेच त्यांचं ते काम झालं. म्हणजे स्वामींनी पहिल्याच याच्यामध्ये त्यांचं काम करून टाकलं. तर इतके खुश झाले ते आणि मग त्यांना विश्वास बसला स्वामींवर आणि मग ते त्या इतके खुश झाले ते. आणि मग नंतर ते ड्युटीला जायला लागले. त्याच्यानंतर हळूहळू मग कधीमधी केंद्रात जात होते, कारण त्यांना जाणं होत नव्हतं ड्युटीच्या यानं. त्याच्यानंतर मग म्हणजे विश्वास इतका बसला की मग आमचे दिवस म्हणजे तेव्हापासून एकदम बदललेच लगे, कारण दोघं पण आम्ही सेवा करायला लागलो. सेवा म्हणजे ते सेवा त्यांच्याकडून काही होत नव्हती, फक्त केंद्रात जाणं, दर्शन घेणं एवढं मात्र त्यांचं होतं. म्हणजे पहिला जो चमत्कार आहे किंवा पहिला जो स्वामींनी दिलेला चमत्कार आहे तो तोच आहे त्यांना दिलेला. आता इतकं दिलं ना स्वामींनी की कोणतीही सेवा जर करायची असेल, आता मी कोणती सेवा करते, मला मागायचं मी विसरून जाते, मला हे मागायचं का मला ते मागायचं, कारण मला मागायचं काही कामच पडू दिलं नाही स्वामींनी, मला इतकं दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी फक्त आता सेवा करते. स्वामींना एवढंच माझं राहतं की सेवा करून घ्या, कशी करायची काय करायची काही माहीत नाही, पण करून घ्या आणि तुम्ही असंच पाठीशी उभे राहा, बाकी दुसरं काही नको. ते पाठीशी उभा राहतातच.
तर अशी मी स्वामींच्या, कारण स्वामीच्या रूपी मला त्या काकू भेटल्या आणि त्यांच्यामुळे मी ह्या सेवेमध्ये आले, हे मी कधीच विसरणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. श्री स्वामी समर्थ.